नमस्कार मित्रांनो, मी अमोल, आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे खत मारायला, भाताला खत मारायला. तर 2-3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू होता गावाकडे, तर आज पाऊस उघडला आहे, तर म्हटलं मग आज खत मारून घेऊया जरा. तर आपल्यासोबत आज कोमल आहे, तर ती सगळ्या वावराला खत मारणार आहे. जेवढ्या जेवढ्या वावरांमधलं पाणी कमी झालं आहे जरा, तर त्या सगळ्या वावराला आपण खत मारणार आहे. युरिया आणि सुपला मिक्स करून आपण मारणार आहे, जेणेकरून भाताची वाढ आणि चुडाची फूट होईल. तर मित्रांनो, हे आपल्या शेताकडचं झाप आहे. तर छोटंसं झाप आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपण सगळे शेताचे अवजारे वगैरे ठेवतो. तर याच्यामध्येच आतमध्ये आपण खत मिक्स करणार आहोत आणि बादल्यांमध्ये भरून गोणीमध्ये घेऊन आपण वरती जाणार आहोत मारायला वावरामध्ये, जेणेकरून पाऊस वगैरे आला तर भिजणार नाही. तर आपण युरिया आणि सुपला दोन्ही मिक्स करून मारणार आहोत, जेणेकरून भाताची वाढ आणि फूट चांगल्या प्रकारे होते आणि 8-10 दिवसात लगेच भात हिरवीगार होतात मित्रांनो. त्यामुळे आपण दोन्ही खत मिक्स करून मारणार आहोत. तर हे पहिले फवारणी भात लावल्यानंतर 10-15 दिवसांना देतोय आपण, आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट जेव्हा फुलावर येईल ना भाताला तेव्हा आपण दुसरा डोस देणार आहोत, म्हणजे दुसऱ्यांदा फवारणी करणार आहोत. त्यानंतर परत नाही करणार आपण.
वाढ
एकच मारलं तर नाही जमत
नाही आता.
का?
ते हा हा वाढ घेतोय आणि सुपला फुट करीतोय आणि पिकाचं हे नाही.
हां हां, म्हणजे सुपला पिकासाठी चांगले.
हा, आणि हा
करते ना मग जास्त फांत्या.
हां,
हे मारलं तर नुसतं वरच होईल.
म्हणजे हा युरिया मारला तर फक्त यांना हाईट वाढते. हां,
हाईट वाढते आणि कियात येते, काड्या वाढते.
आणि त्यांना काड्या वाढतात.
तिथं नाही.
चला ना वर, मी आले, मला पॅन्ट वर करू दे.
चल ना, तू रस्त्यात बसले ना, कसा काय चला ना.
हा
तर मित्रांनो पाऊस उघडलाय, त्यामुळे आपल्याला खत मारायचे आज. पाऊस जास्त असला तर खत मारता येत नाही, कारण वावर सगळे भरलेले असतात. चिकट झालंय. पावसाळ्यात आपल्याकडे सगळे भात शेती असते, दुसरं काही येत नाही. पाऊस जास्त असतो इकडे, त्यामुळे फक्त भातच लावतोय आपण इकडे. मागचं वावर बघा सगळं भरून गेलेलं आहे ह्या वावर, त्याच्यात पाणी कमी आहे, त्याच वावरात खत मारणार आहे आपण.
काल कुठे गेलता तुम्ही?
आवणी करायला सुद्धा नव्हती कोमल, आता खत मारायला जरा नाटकं करू राहिले.
मग तुम्ही काय करता? ते गोणी उतरू लागा जायचं वर.
आता कसं जाणार आहे? चिखल बघ बरं किती उतरले ते. कालपर्यंत लय पाऊस होता ना, त्यामुळे जमलं नाही, नाही तर कालच मारला असता.
काल होतं का कुत्रा मारायला?
काल घरी पण काल पाऊस जास्त होता.
वर्ष पाऊस उघडला तेव्हा तुम्हाला माहिती आहे का तरी? नाही
जरा जपून वजन लय आलाय,
पाय दे या करायला असलं इकडे.
थोडं पाय ठेवशील बरं काय. जरा कोमललाच मारायला सांगू आपण खत. जमत आहे ना पण इथं बांध फुटलाय ना, बांध फुटलाय का इथं असं. आपल्या देशातील सुमारे 65% लोकांच्या दररोजच्या आहारात भाताचा समावेश होतो. मानवी शरीरास पोषक अशा बऱ्याच अन्नघटकांचा पुरवठा हा भातातून होतो. हलक्या, भारी, पाणथळ, खारवट अशा विविध प्रकारच्या जमिनीत यशस्वीपणे वाढणारे व उत्पन्न देणारे भात हे प्रमुख तृणधान्य पीक आहे. हेक्टरी उत्पादन वाढवण्यासाठी सेंद्रिय व रासायनिक खतांचा वापर केला जातो. आज जे आपण खत वापरणार आहे ते आहे रासायनिक खत. तिथं वरती एक वावर आहे मित्रांनो आपला, त्या वावरामध्ये आपण काही यावर्षी भात लावलेला नाही, तर ह्या वावरात लावला आहे. तिथून सगळे खालच्या वावरांनी आपल्याला खत मारायचे. तर टावर दिसतो ना, टावरपर्यंत खत मारायचे सगळ्या वावराले. बघा 2-3 मिनटं झाले फक्त, आता चालू केले, अर्धा वावर झाला पण मारून.
त्यांचा बादलीतला खत संपला का आपण त्यांना नेऊन देऊ. वावर छोटा असल्यामुळे 3-4 माणसं नाही मारू शकत एका वेळेस. भात हे उष्णकटिबंधातील पीक असून त्यास उष्ण व दमट हवामानाची गरज असते. या पिकास सरासरी 1000 मिमीपेक्षा जास्त पावसाची आवश्यकता असते. भाताच्या आपल्याला प्रामुख्याने दोन जाती बघायला मिळतात, एक म्हणजे गरी आणि दुसरी म्हणजे हळी. तरी या दोन्ही जातींच्या पीक कालावधीमध्ये फरक असतो. खतांचे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, एक म्हणजे सेंद्रिय खत आणि दुसरं म्हणजे रासायनिक खत. तर सेंद्रिय खत म्हणजे नैसर्गिकरित्या तयार होणाऱ्या खतांना सेंद्रिय खते म्हणतात. या दुसरं आहे रासायनिक खत. रासायनिक खतांचे तीन मुख्य प्रकार पडतात, ज्यांचा वापर आपण वनस्पतींची वाढ व उत्पादनात वाढ होण्यासाठी करतो. तर आज आपण जे खत वापरणार आहे तर ते आहे रासायनिक खत. जरा पातळ होत आहे, दाट मार ना थोडासा अजून. हां, त्या काड्या सगळ्या सुकल्यात बऱ्यापैकी, फक्त 2-3च काड्या उभ्या आहेत. इथं समोर एक मोर पडले काय. आजही खेड्यापाड्यात शेतकरी जुन्या पद्धतीने शेती करतात आणि खूप कमी प्रमाणात रासायनिक खत वापर करतात. पाय किती जातात आतमध्ये. आवर त्यांचा झाला मारून येते वाली साईड राहिले. इथं बघा मोर पडले मित्रांनो.
ते खत ना घेऊन सोबत.
हा?
ते खत लागल आता इकडं.
नाही, आता एवढंच होईल ना तुझा.
हा.
हां, आमचं गाव पाहिलं तर तसं खूप छोटं आहे आणि पावसाळ्यामध्ये इकडे पाऊस खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे आमच्याकडे पावसाळ्यामध्ये फक्त भात शेतीच केली जाते, म्हणजे भातच पिकवला जातो, दुसरं काही येत नाही आमच्याकडे, कारण पाऊस जास्त असल्यामुळे इकडे दुसरं पीक काही येत नाही. तर ह्या वावराला मारून झालं मित्रांनो आपलं खत.
मग या इकडे पुढं मग.
ते गोणे बघा एवढे 15 किलो असेल खत, सगळं मारून झालं आहे. आता खाल्ल्या वावराला जाऊ आपण मारायला. आपला लेबर आणला आहे आपण, आहे का त्याच्यात अजून थोडासा राहिलं आहे त्याच्यामध्ये.
आज जर खत मारला ना मित्रांनो आपण, तर 4-5 दिवसामध्ये लगेच भात हिरवीगार होतात आणि खत मारल्यानंतर चूड पण मोठा होतो आहे आणि भाताची हाईट पण वाढते जरा. त्यामुळं पाऊस उघडला का लगेच खत मारायला लागते. आता शक्यतो सगळ्यांची आवणी वगैरे झालेली आहे आणि आवणी झाल्यानंतर 8-10 दिवसानंतर पाऊस जसा उघडेल, जसा पाऊस वगैरे कमी जास्त होईल तसा अंदाज बघून खत मारायचा. कालपर्यंत लय पाऊस चालू होता, त्यामुळे ह्या वावराला बघा आपण इथं पाणी निघण्यासाठी किती मोठं हे पाट बनवलेलं आहे, जेणेकरून वावरातलं सगळं पाणी निघून जाईल खाली. आतमध्ये पाणी आहे फक्त. तर याला पण मारणार आहे आपण खत. आता पहिलं तिकडं खाल्ल्याला मारू, तर समोरच्याला तिथल्या, आणि मग बघू याला आपण. घे ना याच्यातून घे,
धरा आता आणले भाजी करून
बादलीत घेऊन जाते, जड हात खोड होता ना बादली. का मारू मी
परत खात.
हळू?
हो कटोरी भरून आणा. ऐ कटोरी आणा ना भरून.
हा आहे ना बादलीमध्ये भरपूर आहे ना.
एकच बादली आहे. होय ना अजून आण.
हा आलो ना घेऊन,
कधी मग?
तेवढा तर मार. खांबळ्याची एक तार तुटले खाल्ले आतमध्ये. लाईट गेले वाटतं इकडली, लाईट नाही पण इकडली बंद केली असेल. सापाचे काच इथे मित्रांनो, कोणता साप आहे पण हा लहान साप चुकले ते पण लहान साप आहे. तर आत्तापर्यंत आपले 4-5 वावरं झालेत खत मारून. आता याच्यामध्ये कोमल मारते आणि खाल्ल्या वावरामध्ये दाजी मारतात खत. मग हे 2 वावरं झाले का त्याच्या खाल्ले 3 वावर राहिले फक्त. माझे मग झालं खत मारून आपला. हे साईडचं येईल भाऊ एवढाच गाता. हां
थोडासा
मार तेवढाच.
नाही तर राहिला थोडा.
बाहेर आहे ना या वावरामध्ये फक्त मधल्या साईडला पाणी आहे, इकडं पाणीच नाही, त्यामुळे आपण तुंबून घेतलाय जरा. जाण लवकर भाई, थांबू नको कुठे या जागी, ये तिथं खाली ये. गावाकडे आल्यावर मित्रांनो असे कामं करावं लागतात, कारण गावाकडं कंटिन्यू कामच असतात मित्रांनो, काही ना काही काम चालूच असतं. तर आज पाऊस उघडा होता म्हणून आज आपण खत मारलाय. तर मित्रांनो झापाच्या समोरच थोडीशी आळूची भाजी लावलेली आहे. आळूची भाजी काढणार आहे आपण थोडी, पानं छोटे छोटे आहेत, पण आई म्हणते याची भाजी खूप चांगली होते, आणि कारण छोटे छोटे पातोड होतात आणि याची भाजी पण चांगली होते. कुठं
मरू दे आता खाली खाली जाऊ दे ते यस. इडे पकी दाट झाले. पकी होती पण त्या बायाने नेली म्हणून.
हे रे बारीक ना पण का जमत आहे काय नाही ना, लहान आल्यात ना ह्या,
हा हा मग येईल का हात आहे बारीक बारीक पातवाड होतील मस्त. धर असं.
लहान आली पानात.
धर धर.
पुन्हा माणसा झाला वाजा तो. कुठं खाली जापा का आता तिकडं कवा जावा आता?
मरू दे आता त्याला काम नाही त्या. ते नाही ते काय तर घातलं ते आहे ना म्हाताऱ्या. खाली मारायची एवढा.
खाली मारायचे नाही,
वरचा वर म्हणून खाली.
काय करायचे
म्हणजे काय इकडे.
चवडून का.
बस
त्याला रे किती बा पान ह्या लावायचं आणि खतं वाळायचं
होतात मग.
ते रे बा कापून शिजवलं तर हां, कांदा काय परा नाही
तयो घालायचं.
याचा लहानालाच होतील पण पातोड.
नाही पाच वाडाला लहान.
लहानच लागत होती ते पक म्हैस मारते काला.
आमच्या तिथं सांगतो काय एक एक पानाचं दोन वखत करायला लागतं, दोन भाग.
तर मित्रांनो, फायनल आपलं सगळं खत वगैरे मारून झाले. कोमल बघू शकता तुम्ही, त्या साईडला आंब्याच्या झाडाखाली छोटंसं वावर आहे, त्याच्यामध्ये खत मारते. ते झाल्यानंतर खाली फक्त 2 वावर, तिथे दाजी गेलेत मारायला. तर मित्रांनो, माझ्या मागच्या साईडला बघताय तुम्ही, गाव दिसतंय आपला. तर गावाच्या समोरच आपली शेती आहे सगळी. तर वरती डोंगरापासून तर सरळ त्या टावरच्या खाली तिथं टावरपर्यंत सगळे आपलेच वावर आहेत मित्रांनो. तर सगळ्यांना खत मारून झाले आता फायनली. तर दाजी मारतात खाली एक वावर राहिला त्याला. सगळं खत मारून झालं आपलं. आळूची पानं पण काढून झालेत, आईनं काढलेत आळूची पानं भरपूर. ठीक आहे, संध्याकाळी मस्त भाजी बनवायची आपण. तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.